अंबाजोगाई शहराजवळ राष्ट्रीय महामार्गावर असणारे शेपवाडी हे गाव आहे व त्या गावचे प्रतिष्ठित नागरिक मोंढ्यात पत्र्याचे व्यापारी विष्णू शेप यांचा या राष्ट्रीय महामार्गावरच भव्य बंगला आहे. काल संध्याकाळी नातेवाईकाचे लग्न असल्यामुळे अख्खे कुटुंब घराला कुलूप लावून जवळच असलेल्या परिचय मंगल कार्यालयात संध्याकाळी 7:30 8 वाजता ते गेले होते. त्या दरम्यान त्यांच्या घराच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या गेटमधून दोन चोरटे घरात घुसले. त्यांनी घराचे मुख्य प्रवेशद्वार असणाऱ्या चॅनल गेटचे कुलूप तोडले, घरात प्रवेश केला. चोरट्यांनी सर्वात प्रथम उजव्या बाजूच्या रूममधील कपाट तोडून त्यामधील रक्कम व सोन्याचे दागिने चोरले. त्यानंतर मधल्या बाजूला असणाऱ्या डाव्या बाजूच्या बेडरूममध्ये घुसले. त्या रूममधील दोन कपाटाचे दरवाजे वाकून दोन्ही कपाटात असणारी नगदी रक्कम, सोन्याचे दागिने चोरली. त्यानंतर त्यांनी पुन्हा <clears throat> उजव्या बाजूच्या हॉलसमोरील बेडरूमचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. त्याही रूममधील दोन्ही कपाटे तोडली. तिथूनही सोन्याचे दागिन्यासह नगदी रक्कम घेऊन चोरटे पुन्हा त्याच मार्गे पसार झाले. विष्णू शेप यांच्या म्हणण्यानुसार सदरील दोन्ही चोरटे CCTVमध्ये कैद झाले आहेत. अंधारामुळे चेहरे ओळखू येत नसले तरी त्यांनी घरात घुसून चोरी करून परत जाण्याचा कालावधी अवघ्या अर्धा तासाचा असल्याचे समजते. व्यापारी विष्णुपंत शेप व त्यांच्या कुटुंबातील सदस्य लग्नाचा कार्यक्रम आटोपून रात्री 10:45 वाजता परत घरी येताच गेटचे कुलूप तुटल्याचे पाहून आश्चर्याचा धक्काच या शेप कुटुंबाला बसला. त्यांचा मुलगा प्रकाश विष्णू शेप यांनी रात्री अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात जाऊन लेखी फिर्याद दिली. त्यात त्यांनी म्हटले आहे की नगदी रक्कम 33,20,000 रुपये तसेच सोन्याचे दागिने 15 लाख रुपये अशी आमच्या घरात चोरी झाली असल्याचे म्हटले आहे. घटनेची माहिती समजताच अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद घोळवे यांनी तातडीने बीडच्या श्वान पथक तसेच स्थानिक गुन्हा अन्वेषण टीमला चोरीच्या घटनेची माहिती दिल्याने पोलीस यंत्रणा तातडीने रात्रीच कामाला लागली असली तरीही घरफोडी संध्याकाळी 8 वाजता झाली. सराईत गुन्हेगार रात्री किमान 12 नंतर चोरी करतात.
8 वाजता चोरीची, तीही राष्ट्रीय महामार्गावर बंगला आहे, एवढी भीती गुन्हेगारांना कशी राहिली नाही, असा घटनेनंतर नागरिकातून सवाल केला जात आहे. चोरट्यांना घरात कोणीच नाही हे कसे काय माहीत होते, असे बरेच प्रश्न उपस्थित केले जात आहेत. चोरीचा तपास लावल्याचा पोलिसांसमोर आव्हान असणार आहे. आता अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशन या चोरीच्या तपासाचा तपास कसा करतात यावर बरेच अवलंबून आहे. आपणास काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहून Marathwada Darpan news चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. र पटेल, अंबाजोगाई.